सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताजा घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SCN News या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
शनिवार दिनांक अकरा एप्रिल रोजी मुंबईहून उत्तर प्रदेशकडे आपल्या दोन वाहनांनी जाणाऱ्या दहा जणांना सिन्नर पोलिसांनी घोटी रोडवरील बेलू फाट्यावर ताब्यात घेतले असून त्यांची सिन्नर नगरपालिका दवाखान्यात तपासणी केली असता त्यांना कोरोनाचे कोणतेही लक्षण न आढळल्याने त्यांना नांदूर शिंगोटे येथील निवारागृहात ठेवण्यात आले आहे. शनिवार दिनांक अकरा एप्रिल रोजी मुंबईहून दोन टॅक्सीत दहा जण सिन्नरच्या दिशेने निघाल्याची खबर सिन्नर पोलीस ठाण्यात समजताच पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांनी सिन्नर घोटी महामार्गावर गस्तीवर असणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ सिन्नर घोटी महामार्गावरील बेलू फाट्यावर नाकाबंदी करत काळ्या पिवळ्या रंगाच्या दोन टॅक्सी अडवल्या. त्यातील दहा जणांची पूर्णपणे माहिती नसल्याने खबरदारी बाळगत त्यांनी सर्व प्रवाशांना सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये आणले व त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना कोरोना आजाराचे कुठलेही लक्षण न आढळल्याने त्यांच्यावर संचारबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत सर्वांना नांदूर शिंगोटे येथील निवारागृहात हलवले. त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व जेवण्याची सोय करण्यात आली. याबाबत आमचे प्रतिनिधी प्रकाश शेळके यांनी येथील आढावा घेतलाय.
संपूर्ण जगामध्ये कोरोनाची साथ पसरलेली असून या पार्श्वभूमीवर प्रत्येक ठिकाणी शासनाच्या वतीने सीमाबंदी करण्यात आलेली आहे. नांदूर शिंगोटे येथील मोठे एक हॉटेल संदीप थोडक्यात येथील लॉन्स निवारागृह म्हणून ताब्यात घेण्यात आलेले आहे असून या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मिळून आलेले त्रेचाळीस लोक या ठिकाणी शासनाच्या वतीने क्वारंटाईन करण्यात आलेले आहे. या लोकांना तहसीलच्या वतीने संपूर्ण खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून या ठिकाणी या लोकांना योग्य ते प्रकारे सुविधा पुरवल्या जात असून या नांदूर शिंगोटे येथे या लोकांना व्यवस्थितरित्या एका ठिकाणी बंदिस्त करण्यात आलेले असून यांच्यावर निगराणी करण्यासाठी तहसीलकडून यांच्या करण्यात आले.